सो sainkit आणि प्राप्ती, तुमचं फिल्मी गप्पावर स्वागत आहे.
Thank you.
Thank you.
काय चाललंय सध्या मालिकेमध्ये?
काय चाललंय सावली? सावलीतच चाललंय जे काय चाललंय ते. काय चाललंय?
नाही, आता सध्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे की हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सारंग, बबलू आणि सोहम म्हणजे माझ्या माहेरची मंडळी ती माझ्या सासरी येणार आहे. आणि इथे काय होणार आहे, कसं घडून येणार आहे सगळं, आणि भैरवी येणार आहे की नाही, सगळं बघेल की सारंग सावली एकत्र राहत आहेत, तर पुढे काय होणार आहे, पुढे काय ट्विस्ट आहेत हे तुम्हाला बघायला मिळणार आहे.
येस sainkit.
हां, म्हणजे तेच काय पुढची गोष्ट आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत, पण असं इव्हेंट्स जे आहेत, जे आता तिने इव्हेंट सांगितला, तर हा नवीन इव्हेंट होणार आहे आणि फार मजा आहे या इव्हेंटमध्ये. आम्ही आता करतोय तर आम्हालाच ते जाणवतंय. मला वाटलं नव्हतं की असं काहीतरी लिहून येईल, पण फार म्हणजे बिटवीन the लाईन्समधली जी गंमत असते ना ती आहे. सो हां, प्रेक्षकांना मजा येईल
ओके, मग नवीन वर्षामध्ये काही घडामोडी घडणार आहेत की नाही तुमच्या सावलीमध्ये?
घडामोडी हे जे हरिनाम सप्ताहाचा जो कार्यक्रम आहे, जो इव्हेंट आहे, तोच तुम्हाला ह्या न्यू इयर वीकमध्ये पाहायला मिळणार आहे.
First week.
हां, फर्स्ट वीकमध्ये. आणि ह्या एका इव्हेंटमध्ये पण खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे हे तुम्ही मिस करूच नका अजिबात.
बरं, एक मी आता एक प्राप्ती आणि sainkit म्हणून विचारते की 2024 हे वर्ष कसं गेलं तुमचं?
खूप छान, खूप म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की मला सावलीचं कॅरेक्टर मिळेल आणि येस, मी आता करते, खूप छान होतं.
हां, खरं तर माझं पण 2024 हे वर्ष फारच कमाल गेलं. खूप गोष्टी आयुष्यातल्या कंप्लीट झाल्या, स्वप्न काही कंप्लीट झाली आणि खूप शिकलो. आणि मला असं वाटतं 2025 नंतर एक माझी नवीन सुरुवात आहे असं मलाच जाणवलं की आता आपण दुसऱ्या एका पर्वात जातो ना, तसं एक गोष्ट घडलेली आहे. सो त्याबद्दल युनिवर्स, देव आणि सगळ्यांचे, आपल्या आयुष्यातल्या सगळ्यांचे आणि प्रेक्षकांचे खूप आभारी आहे मी. Thank you.
आणि नवीन वर्षाचा संकल्प काही खास दोघांचाही?
नवीन वर्षाचा माझा तर संकल्प आहे की स्वतःची काळजी घ्यायची, फिट राहायचं, हेल्दी खायचं, स्किन केअर करायचं, हेअर केअर करायचं. आणि खूप महत्त्वाचा संकल्प म्हणजे मी बुक्स रीड करायला स्टार्ट करणार आहे. मी कधीच एकही बुक रीड नाही केलं आहे, पण मी 2025पासून स्टार्ट करेन.
माझा असं नवीन संकल्प असा काही नाही आहे, मी ठरवेन, पण माझा संकल्प हा असेल की हे सगळं जे तिने ठरवलं ते करून घ्यायचं नाही का सेटवर, कारण बऱ्यापैकी आम्ही सेटवरच असतो. तर संकल्प हे सगळं तिच्याकडून करून.
हो. <laughs>
बरं प्राप्ती, तू खूप स्पोर्ट्समध्ये एकदम चॅम्पियन आहेस, बॉक्सिंग वगैरे खेळताना आम्ही तुझे व्हिडिओ पाहिलेले, तर कधी साईंकीतवर काही करून ट्राय करून बघितलेलं आहेस की नाही?
नाही, मी असं वागतच नाही हो.
नाही, तो खूप शांत आहे आणि असं असं हो, खरं आहे, असं वागतच नाही.
असं वागतच नाही मी. पडली बिडली तर उगाच फ्लर्ट करायला गेलो,
<laughs> नाही, तो खूप चांगला आहे, खूप खूप सपोर्ट करतो आणि को ॲक्टर म्हणून, माणूस म्हणून खूप चांगला आहे.
नको.
इवन मला समजा एक तुम्हाला मी सांगते किस्सा की असा सीन होता की लग्नानंतर मला घरात नाही घेत तिलोत्तमा, तर तिलोत्तमाचा डायलॉग्स होते की तुझी लायकी नाही आहे घरात यायची, ह्याच्याशी लग्न करायची. तर हा मागून प्रॉम्प्ट करत होता की प्राप्ती, तुझ्यात काहीच फॉल्ट नाही आहे, तू खूप चांगली दिसतेस, खूप छान काम करते. तर इतकं स्वीटनेस आहे त्याच्यात. तर येस, त्याला नाही पडणार.
हा, कारण ते एक एकदा कॅरेक्टर बाबतीत असतं, पण ते सतत म्हणतो ना आपण, तर ते ऐकून ऐकून कदाचित सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊ शकतं. म्हणून मी तिला सांगितलं की बाई तुझ्या बाबतीत नाही आहे, हे कॅरेक्टरला बोललं जातंय, तर तू हे क्लिअर राहा.